नमस्कार, Powai News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या 20 तारखेला जी विधानसभेची निवडणूक लागली आहे, त्या निवडणुकीसाठी आपण सध्या उभो आहोत पवईतील चैतन्यनगर भाजी मार्केट येथे. जाणून घेऊया जनमताचा कौल, जनतेला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेमध्ये कोण निवडून येईल आणि कोण पवईचा आमदार म्हणून घोषित होईल, जाणून घेऊया स्थानिक जनतेकडून. सर, येणाऱ्या विधानसभेमध्ये जी 20 तारखेला निवडणूक लागली आहे, त्यामध्ये आपल्यामध्ये कोण आमदार ठरेल आणि कोण बहुमताने विजयी होईल?
आता एकच बोलायचं आहे, आम्ही बी आम जनता इथे फार कंटाळलेली आहे. काय आमदार लोकांना एक वेळा दोन वेळा आमदार इथे इथून होऊन गेले, पण त्यांचा काय आम्हाला प्रतिसाद मिळाला नाहीये. वारंवार त्यांच्याकडे जाऊन सुद्धा आम्हाला प्रतिसाद मिळत नसल्यामुळे तर आता आम्ही सगळ्या जनता नागरिक पवईच्या वतीने किंवा स्थानिक लोक त्यांचं एकच मत आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार विश्वजित, सन्माननीय विश्वजित ढोलम साहेब यांना यंदा हेच येणार की आणि काळ्या दगडावरची हे रेष आहे, यात काही काडी मात्र शंका नाही.